पुराच्या पाण्यामुळं पन्हाळा गगनबावडा तालुक्यातील शेकडो एकरातील ऊस कुजलाय, तर भात पिकाचंही मोठं नुकसान झालंय. त्यामुळं कर्ज काढून शेती करणाऱ्या बळीराजासमोर आणखी एक संकट निर्माण झालंय.
पन्हाळा गगनबावडा परिसरात यंदा प्रचंड पाऊस झाला. त्यामुळे अनेक शेतांमध्ये पाणी साठून राहिलंय. तर नदीकाठावरील शेतांमध्ये पुराचं पाणी शिरून भात आणि ऊस पीक अक्षरशः कुजलं आहे. त्यामुळे कर्ज काढून शेती करणारा बळीराजा चिंतेत आहे. जगाचा पोशिंदा आणि अन्नदाता म्हणून ओळखला जाणारा शेतकरी केवळ नावालाच राजा आहे. प्रत्यक्षात निसर्गाच्या लहरीपणामुळे शेतकरी कंगाल होतोय. पन्हाळा गगनबावडा तालुक्यात प्रामुख्यानं ऊस आणि भात पिकं घेतली जातात. भाताला भरपूर पाणी लागत असलं तरी संपूर्ण पीक पाण्यात बुडाल्यानं आणि जवळपास आठ ते दहा दिवस शेतात पाणी साठून राहिल्यानं शेतकरी अडचणीत आहे. शासनानं तातडीनं नुकसानीचे पंचनामे करून मदत करण्याची आवश्यकता आहे.
पंधरा दिवस पाऊस एकसारखं लागल्यामुळं सगळ्या ऊसांचे हाल झालेला आहे आणि सगळा ऊस पावसानं कुजलेला आहे. ऊस कुजला कुजला ढोरं एवढी ढोरं असल्यामुळं मशीनची ढोरांचं पाट कुजाची पळाली. एवढा मोठा जोरदार पाऊस पडल्यामुळं ऊसांचं सगळं मात्र झालंय आणि शेतकरी काय काय करायचं हे शेतकऱ्याला काय सुचना झाले. तर शासनानं काहीतरी करून याच्या उपाय काढून काहीतरी माणसाला हेक्टरी काहीतरी लाख दीड लाख रुपये काहीतरी त्यांचे सुरुवात करून द्यायला पाहिजे. त्याच्यावर शेतकरी हे कोकणातलं जगत नाही मुळात.